हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण वाळवणाचे पदार्थ बनवतोय, त्यामध्ये आज आपण सुरुवातीला साबुदाण्याचे उपवासाचे पापड बनवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी मी आदल्या दिवशी रात्री 1 कप साबुदाणे स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतले आणि साबुदाणे बुडेपर्यंत याच्यामध्ये पाणी ठेवून साबुदाणे भिजवून घेतलेत. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकताय साबुदाणे खूप छान पद्धतीने भिजलेले आहेत. हाताने स्मॅश केले तरी ते स्मॅश होत आहेत. तर इथे मी गॅसवर आता मोठं पातेलं ठेवलं आहे. तर ह्या कपाने मी साबुदाणे भिजत घातले होते 1 कप. त्यासाठी मी इथे 4 कप पाणी गरम होण्यासाठी ठेवणार आहे. 1 कप साबुदाण्यासाठी मी इथे 4 कप पाणी घातले. तर पाणी थोडंसं गरम झालं की आता इथे आपण जे भिजवून घेतलेले साबुदाणे आहेत ते साबुदाणे याच्यामध्ये घालून घेऊया. साबुदाणे घातले की चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून शिजवून घेऊया. तर जसजसे साबुदाणे शिजत जातील तसा त्याचा कलर ट्रान्सपरंट असा होऊन जातो. साबुदाणे शिजत आहेत तोपर्यंत आता आपण इथे बटाटे किसून घेऊया. तर मी 1 कप साबुदाण्यासाठी 3 छोटे बटाटे घेतले. बटाट्यांच्या साली काढून त्या व्यवस्थित अशा किसणीवर किसून घेऊया. तर हे बटाटे किसत असताना पाण्यामध्येच किसायचे, म्हणजे बटाटा किसलेला असतो तो काळा पडणार नाही. तर इथे मी तीनही बटाटे व्यवस्थित असे किसून घेतलेत. तर इथे बटाटा किसून झालाय, तोपर्यंत आपण हे पाण्यामध्येच ठेवूया. आता इकडे साबुदाणे बघू शकताय छान अशी उकळी आले. पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेऊ आणि कलरसुद्धा बघू शकताय साबुदाण्यांचा कलर चेंज व्हायला लागलाय. तर 5 ते 6 मिनिट झाले. तर 70 ते 80% साबुदाणे इथे शिजलेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये जो किसून घेतलेला बटाटा आहे तो पाण्यामधून व्यवस्थित पिळून घेऊया आणि याच्यामध्ये घालून देऊ. तर बघू शकताय अशा पद्धतीने बटाटा घातला की व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया, म्हणजे बटाट्याच्या गुठळ्या होणार नाहीत. आणि मिश्रणसुद्धा बघू शकताय घट्ट होतंय आता. आणि बटाटा किसलेला आहे तो लगेचच शिजला जातो. तर आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया.
जर उपवासाला जिरे खात असाल तर अर्धा छोटा चमचा जिरे घालायचे, जिरे जास्त पण नाही घालायचे, नाहीतर मग पापडचा कलर चेंज होतो. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर हे साबुदाण्याचं बॅटर इथे तयार झालंय. आता गॅस बंद करूया आणि 7 ते 8 मिनिट थंड करून घेऊ, म्हणजे पापड घालण्यासाठी हे व्यवस्थित तयार होईल. थंड झाल्यानंतर बघू शकता याची कन्सिस्टन्सी. तर आता आपण पापड घालायला सुरुवात करूया. तर हे साबुदाण्याचे पापड घालण्यासाठी मी इथे चटई अंथरली आहे. चटईवर प्लॅस्टिकचा कागद अंथरला आहे आणि त्यावर आता आपण हे पापड करून घेऊया. चमच्याने पापड घातले की बघा व्यवस्थित पसरतात आणि हे पापड तयार होतात. तर मी हे पापड उन्हामध्येच घालते. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही पंख्याच्या खालीसुद्धा घालू शकताय. मात्र पंख्याखालीसुद्धा जर सुकवत असाल पापड तर हे कडकडीत सुकवून घ्यायचे. तर इथे मी सगळे पापड घालून घेतलेत. तर मी हे पापड उन्हामध्येच घातले, त्यामुळे हे दुपारपर्यंत एक साईडने व्यवस्थित वाळले गेले. तर दुपारनंतर मी हे पापड परतवून घेतले, म्हणजे दुसऱ्या साईडने सुद्धा वाळले जातील. तर हे बघा दुपारपर्यंतच एक साईड व्यवस्थित वाळले, अलगदपणे हे उचलले जात आहेत. तर सगळे पापड मी परतवून घेते आणि हे पापड परतवल्यानंतर मी एका हे ओढणीवर काढून घेतले, कारण प्लॅस्टिकच्या कागदावर तो घाम सुटू शकतो, त्याच्यामुळे मी ओढणीवर काढून घेतलेत सगळे पापड. आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये मी परत एकदा सुकवून घेणार आहे. साबुदाण्याचे पापड सुकवण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, तर 2 दिवस मी हे पापड व्यवस्थित असे सुकवून घेतलेत, तरी ते हे पापड तयार झालेत. 1 कप साबुदाण्यापासून एवढे पापड म्हणजे 40 ते 50 पापड इथे झालेले आहेत. चला आता मी हे तळून दाखवते. तर गॅसवर मी कडकडीत असं तेल गरम करून घेतलंय. तर बघू शकताय पापड घातल्यानंतर दुप्पट प्रमाणात हा फुलतोय. पापडखार आपण अजिबात घातलेला नाहीये. तर पांढरे शुभ्र हे साबुदाण्याचे पापड इथे तयार झालेत. तर तुम्ही सुद्धा हे साबुदाण्याचे पापड घरी नक्की बनवा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.